श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. यावर्षी मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी आलेला आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा सुरू होते ती की यंदा मकर संक्रांत आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, कोणत्या रंगाची साडी नेसायची, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडत असतात. मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असावं, तयार व्हायला, नटायला खूप आवडतं. त्यामुळे हा मकर संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठपदराच्या साड्या घालतात आणि छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, तिला वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. त्यामुळे आजच्या त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत व या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्याआधी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणात थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो व रात्रही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देव धर्म, दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामनाही पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचे आशीर्वादही प्राप्त होतात. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे.
पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे या हा एक सौभाग्यकारक सण मानला तरी चालेल, कारण त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे स्वतःचे असे एक वेगळे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात. तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. आणि आपल्याला पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानले जाते, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांना जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगतो. त्यामुळे हिरव्या रंगाला वेगळेच असे महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे त्याची एक ऊर्जा आपल्याला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्याला रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते व हिरवा रंग हा एकात्मतेचा निर निदर्शन आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरून हिरवा रंग हा देखील देवीलाही किती प्रिय आहे ते आपल्याला समजते. त्यामुळे शक्य झाले तर तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेस नक्कीच नेसू शकता आणि नसेल तर तुम्ही हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा देखील लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जेशी निगडीत गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येईल. संक्रांती दिवशी तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकाल. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा देखील रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल सिंदुरी रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केसरी रंगाचा होता, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तरी तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रीवर्गांना आवडता रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येक स्त्रीवर्गाकडे गुलाबी हा रंग आवडतो किंवा हा रंग असतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रियांचे वय किती काही असेना, पण त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन देखील खूप प्रसन्न होते. आपल्याला एक वेगळीच एनर्जी येत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. असा हा सर्वात आवडता गुलाबी रंगाचे महत्त्व आहे, अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे, या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळे रंग रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून रक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीला च्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घालायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्की नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक काही कलर सांगितले आहे ते सुद्धा सर्व शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी आपण सुद्धा अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंगसुद्धा बाहेरील उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो अशा डार्क कपड्यांचे परिधान करा. थंडीपासून आपलं रक्षण व्हावं. आपल्याला गडद रंगाचे कपडे आपण या दिवसात घाल घालायचे असतात, पण त्याचबरोबर आपण चिंतामणी कलर, मोरपंखी कलर किंवा पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता. प मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर यंदा संक्रांत कशावरून आहे, कोणत्या रंगावरून आहे हे, कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे कपडे परिधान केलेले असतात ते रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात आणि ही पद्धत आज ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते ती यंदा संक्रांत कशावरून आली. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यातसुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. तुमच्या मुलांची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर तिलासुद्धा ही साडी घालायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या किंवा पिवळा शेड असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नयेत. साड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. आपण दुकानातून नवीन विक विकत घेतो आणि त्या बांगड्या ह्या घालायलाच हव्यात, कारण सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळे हिंदू धर्मात बांगड्यासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि संक्रांतीसारखा सण म्हटलं की स्त्रियांना छान छान काठपदराच्या साड्या घालून ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाढतात. त्यामुळे आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या या बांगड्या असाव्यात. त्यातल्या त्यात तरी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्रतीक प्राप्तीचे प्रतीक मानला जातो. आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे तुमच्या पतीचे आयुष्य वाढते असे पण म्हटले जाते. म्हणजेच काय तर थोडक्यात सौभाग्यामध्ये वाढ होते असे हे हिंदू शास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. आणि बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात घाला, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातात एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरी बांगड्या घालत असाल तरी आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी ही जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता. शक्यतो प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झालं तर एखादी बांगडी घाला, पण काचेच्याच घाला, तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. हातात काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो आवाज होतो त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.